शेतकरी मित्रांनो, पाच सप्टेंबर म्हणजे कालच मंत्रिमंडळ निर्णय झाला. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक असा खूप उपयोगी पडणारा आणि लाभ मिळणारा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे विहिरीसाठी चार लाख रुपये अनुदान जे आहे ते आता वाढीव करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बिरसा मुंडा क्रांती योजनेचे निकष सुधारण्यात आलेले आहेत. विहीर, शेततळे, वीज जोडणीसाठी भरीव अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजेच बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारून विहीर, शेततळे तसेच वीज जोडणी आदीसाठी भरीव अनुदान देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. तर सुधारित निर्णयानुसार तर नवीन सिंचन विहिरीसाठी चार लाख रुपयेपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. तर जुन्या विहिरीसाठी एक लाख रुपये दुरुस्तीसाठी देण्यात येणार आहेत. तर पूर्वी हे अनुदान अनुक्रमे अडीच लाख रुपये आणि पन्नास हजार एवढे होते. इन्व्हेल बोरिंगसाठी आता चाळीस हजार तसेच यंत्रसामुग्रीसाठी पन्नास हजार रुपये आणि परसबागेसाठी पाच हजार रुपये एवढे देण्यात येणार आहेत. नवीन विहिरीबाबत जे बारा मीटरची जी खोलीचे अंतर होती ते अट रद्द करून आता दोन सिंचनमधील जे पाचशे फूट अंतर होतं तेही रद्द करण्यात आलेलं आहे. तर शेततळ्याच्या जे प्लास्टिक अस्तरीकरणासाठी सध्या एक लाख रुपये अनुदान देण्यात येत होते. आता ते प्रत्यक्षात खर्चाच्या नव्वद टक्के किंवा दोन लाख रुपये एवढ्यापैकी देण्यात येणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेततळं जर करायचं असेल तर त्यासाठी एक लाख रुपये मिळत होते, आता त्यासाठी दोन लाख रुपये देण्यात येणार आहेत. तर त्याचप्रमाणे तुषार सिंचनासाठी सध्या पंचवीस हजार रुपये देण्यात येतात. आता तुषार सिंचनासाठी संच सत्तेचाळीस हजार रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के अनुदानापैकी जे कमी असे अनुदान देण्यात येईल. अशाच प्रमाणे ठिबक सिंचनासाठी अल्प व अत्यल्प भूधारकासाठी व बहुभूधारकासाठी सत्त्याण्णव हजार किंवा ठिबक सिंचनाच्या प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्क्यापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येणार आहे. तर याशिवाय इतर अनेक निकषामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा खूप उपयोगी असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता विहिरीसाठी जी अटी घातल्या होत्या त्या आता शिथिल करण्यात आल्या आहेत आणि यापासून खूप असे शेतकरी वंचित राहिले होते. आता या निर्णयामधून भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना आता विहीर मिळण्यास मार्ग मोकळा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुम्हाला याविषयी काय वाटते नक्की सांगा. धन्यवाद.